नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. Ambajogai इथं शिक्षक आहे, साहित्यिक आहे, वक्ता, संशोधक, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधनकार आहे. शेतीची आवड ही लहानपणापासून. शेतकरी मासिक आवर्जून प्रत्येक पान न पान वाचत आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा आणि कथा काय आहेत तेही जवळून बघितलेलं आहे. शेतकरी हा कणा आहे देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा. आपला देश हा मुळामध्ये ग्रामीण संस्कृती असलेला आपला देश आहे. ग्रामीण भारत म्हणजे आपला देश आहे. लहानपणी सांगायचे की किती टक्के देश देशातील लोक राहतात ग्रामीण भागामध्ये. जवळपास ऐंशी टक्के समाज, लोक हे ग्रामीण भागात राहतात हे सांगितलं जातं. बऱ्याच कारणामुळं स्थलांतर होऊ लागलेलं आहे. आता जवळपास पन्नास ते साठ टक्के समाज हा ग्रामीण भागामध्ये आहे. गावाची ओढ प्रत्येकाला. अधिक बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की आज आहे दर्शवेळा अमावस्या, ज्याला आपण येळवस म्हणतो, येळ अमावस्या म्हणतो, ही आपण आज साजरी करायची आहे. अतिशय उत्साहात साजरी करायची आहे. काय आहे या सणाचं महात्म्य, काय आहे संस्कृती, ते आपण जाणून घेऊ. आणि हा सण साजरा कसा करावा आपण करत आहातच, पण नवीन तुम्हाला कुठली माहिती मिळाली त्याचा आधार घेऊन पुढच्या वर्षी अतिशय उत्साहामध्ये पुन्हा अशीच आपण ही येळवस साजरी करायची आहे. बघूया कोणतं गीत मी लिहिलं आहे. ला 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 ला. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही. रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. पीक तर्रारून आलं, फुल फळ सुगंधली. पीक तर्रारून आलं, फुल फळ सुगंधली. मधमाशा गुंजारव खुणावती मांदियाळी. मधमाशा गुंजारव खुणावती मांदियाळी. थंडी भरात आलिया उबना त्यांच्या जिव्हाळी. थंडी भरात आलिया उबना त्यांच्या जिव्हाळी. गाव शिव बोलावन आला ओढीन हो तुम्ही, गाव शिव बोलावन आला ओढीन हो तुम्ही. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. मग जेवायच्या शेतामध्ये त्यासाठीची तयारी कशी आहे, कोण करताय, कसं बघूया. माय भगिनी उठल्या उठे पहाटेला आजी, माय भगिनी उठल्या उठे पहाटेला आजी, पालेभाज्या फळभाज्या खमंग भाकरी भज्जी, पालेभाज्या फळभाज्या खमंग भाकरी भज्जी, बाजरीचे उंडे केले वांग्याचे भरीत आजी, बाजरीचे उंडे केले वांग्याचे भरीत आजी, खिचडा खीर आंबील डाळ भात दूध लोणी, खिचडा खीर आंबील डाळ भात दूध लोणी. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. आता पुढं काय होतंय? बैलगाडीत बसले घेई सैपाक जपुनी, बैलगाडीत बसले घेई सैपाक जपुनी, कोणी पायीच चालले आंबील गाड गे होशिरी, कोणी पायीच चालले आंबील गाड गे होशिरी, मुले सभोवार पाही घुंगुरमाळा या गुंजती, मुले सभोवार पाही घुंगुरमाळा या गुंजती, ओढ ओढ ते ओढीला ओढ लागली शेतीची, ओढ ओढ ते ओढीला ओढ लागली शेतीची. पुढं शेतात गेल्यास काय? कडब्याची केली खोप मऊशाल पांघरुणी, सहा दगड मांडले पाच पांडव द्रौपदी, भज्जी उंड्यांचा नैवेद्य आसरा म्हसोबा पूजती, दिवे पीठाचे पाजळे आत्मज्योत जागविती. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. आणखी काय केलंय? एळनीत भज्जी उंडे खीर आंबील ओतली, पाणी ज्वारीच्या पानाने चर शेतात शिंपली. हर भला जो भक्तराज.
हर हर महादेव, हर भला जो भक्तरा, हर हर महादेव. कुलदैवताचा घोष नाद घुमे आसमंती, कुलदैवताचा घोष जय जयकार हो करीती. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. आणखी काय होत आहे? वलगे वलगे सालम परग्या, वलगे वलगे सालम परग्या, फेऱ्या मारूनी म्हणती, दंडवत घालताना हात पाठीवर घेती, कानोले हातामधी मग दंडवत घेती. सुखावले गणगोत सुखावली ही धरती, सुखावले गणगोत सुखावली ही धरती. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. आणखी काय घडतंय? बसे अंगत पंगत मन भोजन करीती, बसे अंगत पंगत मन भोजन करीती. गप्पा गोष्टी संगे वाढे चवरान भोजनाची, गप्पा गोष्टी सांगे वाढे चवरान भोजनाची. रानमेवाच घळता येई सय आजोबांची, रानमेवाच गळता येई सय मला अण्णांची. गोड मध चाखावया गोडी वाढे जगण्याची, गोड मध चाखावया गोडी वाढे जगण्याची. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला तरसतो तुम्हासाठी. लई दिसान भेटलो बोल सुखाचे बोलती, लई दिसान भेटलो बोल सुखाचे बोलती. सुख दिल्याने लाभते वाटे प्रसन्नता किती, सुख दिल्याने लाभते वाटे प्रसन्नता किती. स्नेह संमेलन गाव येई दिव्यत्व प्रचिती, स्नेह संमेलन गाव येई दिव्यत्व प्रचिती, संस्कृती सण साजरे, धर्म मानवता नीती, संस्कृती सण साजरे, धर्म मानवता नीती. आली येळ अमावस्या, आला गावाकड तुम्ही, रानमेवा बहरला, तरसतो तुम्हासाठी. कालपासून हे लिहितोय मी, माहिती मिळवतोय, लिहितोय. रात्री बसलो, पहाटेही उठलो आणि हे गीत मी लिहिलंय. अशी बरीच गीतं मला लिहायची आहेत. शेती मातीची कविता म्हणतो आपण, ती लिहिली पाहिजे, ती मी लिहितो आहे. रीतीभातीची कविता लिहिली पाहिजे आपण, नात्यागोत्यांची कविता लिहिली पाहिजे आपण, गणगोताची माणुसकीची कविता लिहिली पाहिजे आपण. कारण कवी जेव्हा लिहितो ना तेव्हा तो जगण्याचं गाणं गात असतो. सगळ्यांचं भलं व्हावं हाच ध्यास त्याच्या अंतःकरणामध्ये असतो. मीही कवी आहे, हळवा आहे, संवेदनशील आहे, परंतु तितकाच निर्भीड आणि रोखठोक या समाजव्यवस्थेनं मला तयार केलेलं आहे. इथं अधिक बोलण्याची ही वेळ नाही आहे, परंतु शेतकऱ्यांची वाताहत कुणी केलेली आहे, कोण करत आहे, हेही आपल्याला या धर्मांध सत्तांध जे लोक बसलेले आहेत महाराष्ट्रात देशामध्ये हे सगळं करतायत याची आत प्रत प्रकर्षानं जाणीव झालेली आहे आणि प्रत्येकाला हे समजून चुकलेलं आहे, कळलेलं आहे. अधिक काही सांगत नाही आहे. सण आहे आज, आपण सणाला गावाकडे जावं यासाठी मी गावाकडे जाण्याआधी मुद्दा म्हणून ही कविता इथं सादर करतो आहे अंबाजोगाईच्या जवळच शेतामध्ये, यासाठी की हा व्हिडिओ बघून तुम्हाला असं वाटावं की नाही आपण पण जायला हवं. रोज सुट्ट्यामध्ये किंवा दुपारून सुट्टी बऱ्याच शाळांना किंवा आणखीन कार्यालयांना सुट्टी असेल कुठे, लातूर जिल्हा तिकडे तुम्ही जाऊन बघा, कलेक्टर डिक्लेअर सुट्टी तिकडं, उस्मानाबाद जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल. उगाच सुस्ताल्यासारखं पडण्यापेक्षा प्रशस्त शेतामध्ये जाऊ आपण, नातेवाईकांच्या, स्वतःच्या, मित्राच्या, जे कुठलं असेल ते जाऊन या, मरगळ सगळे निघून जाईल, मन प्रसन्न होईल. आणि यासाठीच हे लिहिलंय मी. आणि आपली ओढ आपल्याला तेवढीच आपल्या मातीबद्दल, आपल्या शेताबद्दल असावी हे मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, मी कित्येकांना भेटलेलो आहे, ती मला सविस्तर बोलण्यासाठी त्याला वेगळा व्हिडिओ मला बनवावा लागेल. पण कृपया करून शेत अर्धा एकर असेल, एक गुंठा, दोन गुंठा, काय असेल ते असेल किंवा किती असेल, कृपया विकू नका. आलेला पैसा हा पुन्हा कित्येकांचा व्यसनामध्ये किंवा नको तिथे गुंतवण्यामध्ये हा गेलेला आहे आणि याच्या मागं राजकीय लोक हे आहेत, सावकारक्यांची चालू आहे. आपल्याला खूप सुरक्षित सुखी जीवन जगायचं, सत्य न्यायासोबत आपल्याला जगायचं आहे. मला एवढंच सांगायचं आपल्या सगळ्यांना, शेतकरी बा बांधवांना आणि भगिनी, शेतकरी बंधू आणि भगिनी, की आपण हा सण अतिशय उत्साहात साजरा करा.
सावकाराकडून कुठल्याही कसलंच दोन टक्के पाच टक्के महिना कसलं कर्ज काढायचं नाही. अनावश्यक जे आहे ते टाळायचं आहे. मुलं चांगली घडवायची आहेत आणि जी कुठं आपली मुलं जी शाळा आहे त्या शाळेमध्ये शिकवा. मराठी शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या चौदा हजारापेक्षा अधिक शाळा या महायुतीच्या बी जे पीच्या सरकारनं बंद केलेल्या आहेत. गरिबाची मुलं शिकू नयेत, डोक्यामध्ये फॅड घातलं इंग्लिश मिडियमचं, जर शिकलंच नाही पाहिजे ते. काढा सावकाराकडून कर्ज, घाला शहरामध्ये, ठेवा हॉस्टेलला, आहे तिथं शिकवा. गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवा, हे मला कळकळीचं आहे निमित्तानं सांगायचं आहे. आणि खूप छान रीतीनं आपण सगळ्यांनी एकोपानं राहावं, सामंजस्यानं राहावं. नात्यागोत्यामध्ये रुसवे फुगवे असतात. आपण आजी आजोबा होतो, आईवडील होतो, आजी आजोबा होतो, आईवडिलाचं पण रूपांतर नंतर आजी आजोबामध्ये होतं. नवीन पिढी आपल्याकडे कुठल्या रीतीनं बघत आहे ते आपण बघितलं पाहिजे. आणि रुसवे फुगवे बऱ्याचदा खोटे असतात, अहंकारासाठी असतात, स्वार्थासाठी असतात. ते बाजूला गळून जावे माझे मी पण असं म्हटलेलं आहे का कवीनं. मी पण मी पण ज्यांचे गळले हो, जीवन त्यांना कळले हो. अहंकार आणि स्वार्थामुळं जगात वाईट चाललेलं आहे. घडली ते दिल्ली, कुठेही तेच चालू आहे. आपल्याला विनंती आहे, खूप चांगलं राहा. एवढाच मनुष्यजन्म आहे, ना पूर्वजन्म ना पुनर्जन्म आपल्याला आहे. आहे तो सुखानं जगू आपण, एवढीच कळकळीची विनंती आहे. सुख दिल्यानं लाभतं ही गोष्ट महत्त्वाची आहे. खूप बोललो आहे, खूप सांगितलं आहे यामध्ये. आता कुठली <clears throat> एखादी ओळ कुठे राहिली असेल असं वाटलं मला, बघतोय मी, नाही आहे, सगळं मी सादर केलेलं जेवढं होईल तेवढं अधिकाधिक. आपल्याला विनंती आहे, असे बरेच व्हिडिओज यूट्यूबला आहेत, कित्येकांनी माहितीपूर्ण तयार केलेले आहेत, आपण ते बघावेत आणि आपलं जीवन आपण सत्कारणी लावावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला सन्मार्ग आणि सत्य न्यायाची सोबत आपल्याला सोडायची नाही आहे, एवढंच सांगतो आहे. आपल्याला तारणारं कोण आहे तर महाविकास आघाडी सरकार, काँग्रेस, इंडिया. मी त्यांचा प्रवक्ता नाही, नव्हतो आणि नसेल. आपल्याला सत्य न्यायासोबत राहायचं आहे, म्हणून यांच्यासोबत राहायचं आहे, आपल्या सुखासाठी राहायचं आहे, आपल्या सुरक्षिततेसाठी. एवढीच विनंती आहे. या व्हिडिओत अधिक बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आहे. ला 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 ला. तुम्ही लिहा, लिहू शकता.